मंडळी, साई साडी सेंटरच्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. त्यासाठी नवीन कलेक्शन आणलेलं आहे डेली वेअरचं आणि थोडंसं फॅन्सी पण आहे. डेली वेअर पण तुम्ही करू शकता आणि बाहेर जाताना सुद्धा तुम्ही वेअर करू शकता. कमी प्राइसमध्ये खूप छान साड्या आहेत ह्या पण प्रिंटेडमध्ये केलेली साडी ती तुम्ही बाहेर जाताना वगैरे छोट्या मोठ्या फंक्शनला सुद्धा वेअर करू शकता. माझ्या चॅनलला तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मैत्रिणींबरोबर जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे आपल्या व्हिडिओ जास्ती मैत्रिणींपर्यंत पोहोचतील आणि सगळ्यांपर्यंत हे कलेक्शन पोहोचेल. तर मी जी वेअर केलेली साडी आहे ती दाखवायच्या आधी मी दुसरा एक डेली वेअरचं कलेक्शन आहे तर ते दाखवतीये. आवडले तुम्हाला तर नक्की मला मेसेज करा. जॉर्जेट मटेरियल आहे साडीचं आणि हा त्याचा प्लेन ब्लाऊज पीस आहे. मटेरियल खूप छान आहे. 600 रुपये free shipping अशी साडीची प्राइस असणार आहे. हे त्याला असे खडे पण आहेत ब्लाऊज पीसला, खड्यांची बॉर्डर आहे आणि एकदम पूर्ण साडीमध्ये फ्लॉवरचं डिझाईन आहे, फ्लॉवर प्रिंट आहे पूर्ण साडीमध्ये. वेटलेस जॉर्जेट आहे साडीचं फॅब्रिक, खूप छान आहे साडी. ह्या कलेक्शनला जर जास्त ऑर्डर आल्या तर आपण ह्याचा रिस्टॉक पण करू शकतो. असा लुक आहे पूर्ण साडीचा. मोरपंखी कलर आहे साडीचा हा. एक साडी पूर्ण ओपन करून दाखवली आहे आणि हे पूर्ण अशी खड्यांची बॉर्डर आहे साडीला. ऑल ओव्हर साडीमध्ये खडे आहेत. हा मोरपंखी कलर आहे. त्यातला सेकंड कलर आहे हा पर्पल. सेम तेच येणार सगळं. फ्लॉवर प्रिंट आहे पूर्ण साडीमध्ये आणि खड्यांची बॉर्डर आहे. प्लेन ब्लाऊज पीस असणार आहे. सेमच येणार सगळं फॅब्रिक वगैरे प्रिंट वगैरे, फक्त हे त्यातले कलर आहेत. तर तुम्ही कलरचे स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला बुकिंग करू शकता साड्या. त्यातला हा ग्रे कलर आहे. ग्रे मध्ये पण सेम तेच आहे सगळं, फ्लॉवर प्रिंट आहे आणि हा त्याचा प्लेन ब्लाऊज पीस आहे आणि ही खड्यांची बॉर्डर आहे.
वेटलेसचं फॅब्रिक आहे, खूप छान आहेत ह्या साड्या. माझ्याकडनं ह्या साड्या डेली कस्टमर परचेस करतात डेली वेअरसाठी. त्यातले आता शेवटचे दोन कलर राहिलेले आहेत, ते पण तुम्हाला दाखवतीये. एक रेड आहे आणि एक मस्टर्ड येल्लो आहे. रेड काळपट शेड मध्ये आहे. हा मस्टर्ड येल्लो कलर आहे त्यातला आणि हा त्यातला रेड कलर आहे, काळपट रेड आहे. आता मी जी वेअर केलेली आहे ही साडी, ही तुम्हाला एक पीस ओपन करून दाखवते, ह्याबद्दल थोडीशी माहितीही सांगते. हे जे मटेरियल आहे ते एकदम प्युअर जॉर्जेटचं मटेरियल आहे आणि वरती जी बॉर्डर येणार त्याला ती एकदम अशी छोटी बॉर्डर येणार आहे आणि खाली बॉलच्या बाजूला जी बॉर्डर असणार आहे ती अशी प्लेन प्रॉपर सॅटिन नाहीये, हे पण जॉर्जेटच आहे, पण असं सॅटिन सारखं लुक देणार असं बॉर्डर आहे त्याला. आणि ही थोडीशी शाईन करणारी छोटीशी बॉर्डर आहे ना वरती, तशीच ही तिथं खाली पण खालच्या पण साईडला ही सेम बॉर्डर आहे आणि पूर्ण बांधणी प्रिंट आहे साडीमध्ये. पूर्ण साडीमध्ये बांधणी प्रिंट आहे आणि ही जे लाईन्स लाईन्स दिसतात ही जरी आहे आणि हे जे डॉट्स दिसतात ते साडीमध्ये जे व्हाईट कलरचं प्रिंट दिसतंय, छोटे छोटे डॉट्स दिसतात ते, तर हे जे आहे ते प्रिंट आहे साडीवर केलेलं. प्रिंटची काही गॅरंटी नाही देऊ शकत, वॉश वगैरे केलं तर प्रिंट जाऊ पण शकते, पण साडीची बाकी पूर्ण जरीच आहे साडीमध्ये, जास्त जरीचं काम केलेलं आहे साडीमध्ये. तर खूप छान लुक आहे कमी प्राइस मध्ये. आणि पदराला हे असे गोंडे येणार आहेत, डिझायनर गोंडे आहेत, गोंडे तुम्ही बघू शकता, गोंडे आहेत. आणि ब्लाऊज पीस येणार आहे तो त्याचा असा रॉ मटेरियलचा ब्लाऊज पीस येणार आहे. हा त्याचा ब्लाऊज पीस आहे, वांगी कलरची जी साडी आहे त्याचा हा ब्लाऊज पीस आहे. तुम्हाला सगळे कलर मी दाखवतीये.
सगळे कलर दाखवते एकदा, सगळे बघून घ्या आणि स्क्रीनशॉट घ्या कलरचे आणि मला व्हॉट्सअपला नक्की मेसेज करा. ही जी बॉर्डर येणार आहे ती सॅटिन मध्ये अशी बॉर्डर येणार आहे, पण फॅब्रिक सॅटिन नाहीये आणि घसरडीही नाहीये बॉर्डर. खूप छान मटेरियल आहे साडीचं, एकदम प्युअर जॉर्जेट आहे. तर तुम्ही नक्की ह्या साड्या परचेस करा, कमी प्राइसमध्ये खूप छान आहे. आणि ह्याची मी आज ऑफर प्राइस लावणार आहे 850 रुपये प्लस शिपिंग चार्जेस लागतील तुम्हाला. तर हा जो कलर तुम्ही पाहून घेतला, मी जो वेअर केलाय तो राणी कलर आहे. त्यातले बाकीचे कलर पण तुम्ही बघू शकता. हा रेड कलर आहे. सगळ्या साड्या पॅकेट मधल्या काढत नाहीये मी, तुम्हाला एक साडी ओपन करून दाखवली आहे. जे कलर सगळे कळतात ह्यातले कॅमेऱ्यामध्ये, त्यामुळे मी सगळे ओपन करून दाखवत नाहीये. हा रेड कलर आहे, हा येल्लो कलर आहे, मी जो वेअर केलाय तो राणी कलर आहे, मरून शेड मध्ये आहे आणि हा वांगी कलर आहे. तर जे तुम्हाला कलर आवडतील त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि नक्की मला व्हॉट्सअपला मेसेज करा. माझ्याकडे आत्ता ह्यामध्ये 2 सेट आहे, तर तुम्ही त्यानुसार बुकिंग करू शकता. आणि जर क्वांटिटी बेस ऑर्डर आली तर आपण रिस्टॉकही ह्या साड्या करू शकतो. फक्त डिझाईन मध्ये थोडासा डिफरंट असू शकतो, सेम डिझाईन येईल असं मी सांगू शकत नाही, डिझाईन मध्ये डिफरंट येऊ शकतो. तर तुम्ही सगळे कलर पाहिले तर कलर आवडले तर नक्की मला व्हॉट्सअपला मेसेज करा. पुन्हा एकदा रिपीट करते सगळे कलर, सगळे कलर पुन्हा एकदा रिपीट करते. हा रेड कलर आहे मी जी वेअर केली, त्यात हा येल्लो कलर आहे, हा मी जो वेअर केलाय तो राणी कलर आहे, हा मरून कलर आहे आणि हा वांगी कलर आहे. हा वांगी ओपन केलेला पीस आहे, तो एकदा दाखवते पुन्हा. मटेरियल खरंच खूप छान आहे, बिनधास्त तुम्ही परचेस करू शकता या साड्या. प्राइसच्या मानाने खूपच छान आहे कलेक्शन. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन कलेक्शन सोबत नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.